नमस्कार, जय अंबे, जय श्री महाकाल. मी Shri Mahant Rishikesh Nandgiri. कसे आहात आपण? आपण सर्व आनंदी कुशल मंगल असाल अशी मी आशा करतो. नवरात्र उत्सवाचा पर्व चालू आहे. नवरात्र 9 रात्रींचा हा उत्सव आणि नवरात्राचा उत्सव म्हणजे फक्त 9 दिवस 9 रात्र असं नाही, तर 9 म्हणजे नव्याने काहीतरी सुरू होण्याचे हे दिवस. हा नवीन उत्सवाचा दिवस, हा नवीन उत्साहाचा दिवस. तर आपल्याकडे पूजेंची लिस्ट ठरलेली असते की आपण आपल्याकडे कुठली पूजा होणार. जसं काल झालं आपल्याकडे सुवर्ण कवच दुर्गा देवी पूजा. आपल्या ह्या ज्या पूजा आहेत ह्या परंपरेनुसार असणाऱ्या पूजा आहेत 9 दिवसांच्या, आणि जे आपले भगवतीचे स्वरूप असतात हे स्वरूप वेगवेगळे असतात. तर आजची पूजा आहे गायत्री देवी पूजा. म्हणजे आपण आज सर्वांसाठी आरोग्यासाठी प्रार्थना करणार आहोत. जे आकस्मिक रोग येतात त्याच्यामुळे माणसाचा अचानक कधी कधी जीवही जातो. ह्या आकस्मिक रोगांच्या निवारणासाठी आणि ह्या रोगांपासून दूर होण्यासाठी आज आपण प्रार्थना करणार आहोत. आज आपण सर्वजण भगवतीचं दर्शन करत असताना भगवतीला प्रार्थना करायची आहे की हे जगज्जननी जगदंबा, मला संपूर्ण आरोग्य लाभू दे. तर चला आपण आता भगवतीचं दर्शनाला जाऊया. आदिशक्तीचं हे स्वरूप आपण सर्वांना नक्की आवडेल.
अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती. माता च पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बांधवा शिवभक्ताश्च सर्वत्र भुवनत्रयो. जगदंबेचं आदिमाया पराशक्तीचं आजचं जे स्वरूप आहे ते स्वरूप म्हणजे भगवती अन्नपूर्णा स्वरूप, जी काशीमध्ये विराजमान आहे, जिथे भगवान शिव स्वतः भिक्षा मागायला उभे आहेत आणि स्वतः जगदंबा आदिमाया पराशक्ती शंकर प्राणवल्लभ तिला म्हटलं जातं की जी शंकरांची ही प्राणवल्लभते, अशी ही सुंदर जगदंबा आदिमाया भगवान शिवांना भिक्षा देते आहे. आता ह्याची घटना किंवा याचा संदर्भ असा म्हटला जातो की एकदा भगवान शिव म्हटले होते की अन्न ही एक माया आहे. त्यावेळेला सर्व पृथ्वीवरती अन्नाचा अकाल पडला होता. सर्वजण भुकेने व्याकुळ होऊन गेले होते. सर्व त्राही त्राही वाजली होती. त्यावेळेला स्वयं जगदंबेने अन्नपूर्णा स्वरूप धारण करून सर्व जगाला आशीर्वादित केलं होतं आणि स्वतः संपूर्ण विश्वाची भूक मिटवली होती. भगवान शिवांचीही तिने भूक मिटवली होती. भगवान शिवांनाही तिने भिक्षा वाढली होती. आदिशक्तीचं हे स्वरूप तेव्हापासून अन्नपूर्णा स्वरूप म्हटलं जातं आणि अन्न हे माया आहे या मताचं खंडन होतं.
तर जगज्जननी आदिशक्ती भगवती सप्तशृंग आई साहेबांची त्रिगुणात्मक स्वरूपिणी आई साहेबांचं हे अन्नपूर्णा स्वरूप, काशीपुराधीश्वरी हे अन्नपूर्णा स्वरूप आपल्या सर्वांना नक्की आवडलं असेल अशी मी आशा करतो. बघा, भक्त त्याच्या पद्धतीने प्रयत्न करत असतो आणि ही जगदंबा त्याच्यावर कृपा करावी एवढीच प्रत्येक भक्ताची इच्छा असते. तर आजची पूजा ही आपल्याला नक्की आवडली असेल अशी मी आशा करतो. आणि हो, जर तुम्ही आतापर्यंत चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ही व्हिडिओ सगळ्यात पहिले आपल्यापर्यंत पोहोचेल. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. भेटूया एका नवीन व्हिडिओला घेऊन, एका नवीन आईसाहेबांच्या स्वरूपाला घेऊन. तोपर्यंत जय अंबे, जय श्री महाकाल.